Audio Jungle.
रस्त्याची दळ दोन नॅशनल हायवे मार्ग झाले, अनेक ठिकाणी चांगले रस्ते झाले. मागच्या पाच वर्षात जवळजवळ सातशे कोटी रुपयाचे रस्ते या मतदारसंघात झाले. या माजलगाव शहरामध्ये पहिल्यांदा चांगल्या दर्जाचं काम मी केलं, नक्षीकाम. आणि आज अशी परिस्थिती आहे की पुढचं वीस पंचवीस वर्ष हे रस्ते टिकणार आहेत, ते टिकाऊ काम झाले. पूर्वीचे नगराध्यक्ष होते ते रस्ता करायचे आणि सहा महिन्यात ते खड्ड्याने ते रस्ता कुठं जायचा हे जनतेला कळत नव्हतं, तसं काम मी केलेलं आहे. अनेक अशा पाणी प्रत्येक गावात पाणी पुरवठ्याचं काम चालू आहे आज, ते पूर्णत्वाला जा जलजीवन माजलगाव आणि धारूर शहरासाठी परत नव्यानं मानसी एकशे पस्तीस लिटर पाणी उपलब्ध व्हावं म्हणून नळ योजना मंजूर केलेली आहे, तेही काम सुरू आहे. म्हणजे भविष्याच्या दृष्टीनं मी माझा जो जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे, पुढच्या पाच वर्षात मी काय काम करणार हा कार्यक्रम मी दिलेला आहे, जनतेच्या हातात दिलेला आहे. आणि ते झालं तर निश्चितपणानं माजलगाव मतदारसंघ एक प्रगतीच्या बाबतीत एका नव्या उंचीवर पोहोचणार आहे आणि ते विजन डोळ्यासमोर ठेवून मी काम करतोय. आणि म्हणून मला खात्री आहे की ज्या जनतेसाठी मी सकाळी नऊ ते रात्री नऊपर्यंत उपलब्ध असतो, मी दररोज शेकडो फोन घेतो, मी माझ्या मतदारासाठी उपलब्ध असणारा आमदार आहे, सातत्यानं त्यांच्या समस्या सोडवणारा आमदार आहे, त्यांचे प्रश्न समजून त्याच्यावर उपाय करणारा आमदार आहे. यामुळं माझी नाळ पक्की आहे. हे सोळंके कुटुंबा इतकं काम या मतदारसंघात कुणीही केलेलं नाही. अनेक जण आमदार झाले, एखादं काम सांगावं त्यांनी त्यांच्या काळातलं की ह्या मतदारसंघासाठी त्यांनी केलं आहे. मी निश्चितपणानं ते मी आणि ह्या माझ्या पूर्वीच्या आमदारांनी विधानसभेत साधं तोंडसुद्धा कधी उघडलेलं नाही. रेकॉर्ड उपलब्ध आहे विधानसभेत, तुम्ही चाळून बघा. मी मात्र वेळोवेळी मतदार मतदारसंघाचे प्रश्न, आमच्या मतदारांच्या समस्या, शेतकऱ्याचे प्रश्न, आरक्षणाचे प्रश्न मी वेळोवेळी मांडलेले आहेत. आणि राष्ट्रपतीचं पदक मिळवणारा मी एकमेव आमदार आहे बीड जिल्ह्यात निश्चितपणानं. आणि म्हणून ते ॲप्रिसिएशन मला असं माझा सन्मान झाला तर मी तो जनतेला अर्पण केला, माझ्या मतदारांना अर्पण केला. अशा अशा पद्धतीनं संपूर्ण मतदाराशी संपर्क, नाळ, त्यांची कामं करणं हेच काम मी तीनशे पासष्ट दिवस करत असतो. आणि म्हणून निवडणुकीची मी कधी चिंता करत नाही. मतदार हा जाणकार आहे आणि मतदान करताना कोण माणूस योग्य आहे हे बघूनच तो मतदान करतो. आणि म्हणून अनेक जसं पावसाळ्यात छत्र्या उगवतात तसे इलेक्शनला.
छत्र्या उगवलेल्या आहेत. ह्या छत्र्या पावसाळा संपल्यानंतर इथं राहणार नाही, निवडणुकीनंतर ह्या राहणार नाही. आणि त्या भावनेनं एक पण वट एक वटवृक्ष कामाच्या रूपातून तयार झालेल्या स्वर्गीय साहेबांनी ज्या वट वटवृक्ष या त्याचं बी रोवलं, तो आज ते झाड खूप वटवृक्षात रूपांतर झालेलं आहे. जमिनीशी घट्ट नातं आहे, इथल्या माणसाशी घट्ट नातं आहे.